नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज वेळ देखील मिळालेला आहे आणि खूप दिवस झालं, जवळजवळ मला वाटतं इथं मी चॅनलवर आलो होतो, त्यानंतर मी चॅनलवर आलेलं नाही आहे. इथं सत्तावीसची जोडी होती स्ट्रॉंगमध्ये, ती जोडी फेल गेली मित्रांनो, सव्वीस झाली असो. पण आज देखील इथं सत्तावीसचीच जोडी आहे मित्रांनो. वेळ मिळाला आणि तीच जोडी म्हणताना लक्षात आलं मित्रांनो की चॅनलवर मागच्या वेळेला सत्तावीसची जोडी दिली गेली होती, ती फेल गेली होती. हे लक्षात आल्यामुळं आज वेळ कमी आहे पण मी आलो आहे मित्रांनो. तर आज रेझनसह एक क्लोज दाखवतो, त्याचा फरक दाखवतो टेबलवर जोडीचा आणि लॉक सिस्टीमवर ती जोडी का रिलीज होणार हे दाखवतो. हे जोड मित्रांनो लाईन ट्रिका भरपूर आहेत. हे जोडी आज सुपर स्ट्रॉंगमध्ये प्ले करण्यासाठी मी माझ्या वैयक्तिक मेंबरांना देणार होतो, पण काही लाईनी अशा आहेत की त्या इथं थोडं मला प्रॉब्लेम आला त्या लाईनीसाठी, त्यामुळे मी आज ओपनमध्ये देतोय. माझ्याजवळ जे काही आहे स्ट्रॉंग बाजू ती मी आज दाखवणार आहे, कारण फरक माझ्याजवळ दोन आहेत मित्रांनो, तो फरक देखील सपोर्टचा फरक देखील मी दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, वेळ कमी आहे, डायरेक्ट लाईन चालू करतो. रिझनचा जो क्लोज आहे तो क्लोज आधी इथला दाखवतो बघा, सत्ता क्लोज काय चालणार आहे इथं. तर बघा मित्रांनो, हे फरक चालतोय सात, त्यानंतर फरक चालतोय सहा, त्यानंतर फरक चालतोय दहा आणि परत फरक चालतोय दहा. तर हा चार राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो, सात फरक, सहा फरक, दहा फरक, दहा फरक. तर ज्यावेळेला हा सात फरक चालतोय त्यावेळेला हा दहा फरक आणि हा सात फरक, दहा सातचा उलटा फरक हा सात चालतोय मित्रांनो. तर सात नंतर हा सहा फरक आहे, हा सहा फरक आहे म्हणून याच्याच खाली हा आठ फरक आणि हा चार फरक, आठ चारचा फरक हा सहा चालतोय मित्रांनो. तर सहा नंतर हा दहा फरक आहे, तर इथून तिसऱ्या आठवड्यात आठ फरकानंतर हा फरक आहे दोन आणि हा फरक आहे दोन, दोन दोनचा फरक देखील दहाच चालतोय. तर ह्या दहा फरकानंतर हा दहा फरक आहे मित्रांनो परत, तर दोन फरकानंतर हा फरक चालतोय चार आणि हा फरक चालतोय चार, तर चार चारचा फरक देखील हा दहाच चालतोय. तर या पद्धतीनं हे चार राऊंड बाहेर पडतात मित्रांनो. तर ह्यानंतर बघा, ज्यावेळेला हा चार फरक आणि चार फरक यांचा फरक दहा चालतोय त्यावेळेला हा नववा ओपन आणि नववा क्लोज यांचा फरक देखील दहाच चालतोय. तर याच्यावर ज्यावेळेला हा दोन फरक आणि दोन फरक यांचा फरक दहा चालतोय त्यावेळेला हा एक्का ओपन आणि हा एक्का क्लोज यांचा फरक देखील दहाच चालतोय. तर याच्यावर ज्यावेळेला हा आठ फरक आणि चार फरक यांचा फरक सहा चालतोय त्यावेळेला हा नववा ओपन आणि हा पंजा क्लोज यांचा फरक देखील सहाच चालतोय मित्रांनो. ह्याच्यावर ज्यावेळेला हा दहा फरक आणि सात फरक यांचा फरक सात चालला तर हा धुरी ओपन आणि नववा क्लोज यांचा फरक देखील सात चालला मित्रांनो. तर हे स्टार्ट टू एंड तर सात फरकानंतर दहा फरक आहे, हा ओपन क्लोज दहा फरक देखील दिला, पण आपला चार राऊंडचाच पॅटर्न आहे मित्रांनो. तर याच्यानुसारच आपण चौथ्या राऊंडवरच इथं आपण धरायचं आहे. तर ज्यावेळेला हा सात फरक चालला, ओप हा फरक दहा फरक आणि सात फरक यांचा फरक सात ज्यावेळेला चालला मित्रांनो, त्यावेळा याच्याच खाली मित्रांनो शुक्रवार क्लोज, गुरुवार क्लोज आणि त्याच्या खालचा गुरुवारचा क्लोज, या तिन्ही क्लोजचा बेरीज देखील सातच चालतोय मित्रांनो. हा आठ आणि चार बारा आणि पाच सतरा म्हणजे सातच चालतोय का? तर हा सात फरक, दहा फरक, सात फरक यांचा फरक सात, म्हणून ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज हा सात चालतोय मित्रांनो. ज्यावेळेला हा सहा फरक चालला, हा आठ फरक आणि चार फरक यांचा फरक सहा चालला, त्यावेळेला याच्याच खाली मित्रांनो पहिल्यांदा हे सात बेरीज झालं, तर आता हा पंजा क्लोज, छक्का क्लोज आणि हा परत पंजा क्लोज, या तिन्ही क्लोजची बेरीज देखील सहाच चालते मित्रांनो. तर सहा नंतर हा दहा फरक आहे, हा दोन फरक, हा दोन फरक, दोन फरक, दोन फरक यांचा फरक दहा चालला, तर याच्याच क्रॉसला मित्रांनो हे चौका, यक्का आणि पंजा, पाच आणि एक सहा आणि चार दहा, ह्या तिन्ही क्लोजची बेरीज देखील दहाच चालते मित्रांनो. हे सात बेरीज चाललं, हे सहा बेरीज चाललं, हे दहा बेरीज चाललं, तर आता लास्टचा राऊंड मित्रांनो हा दहा फरक आहे, हा चार फरक, हा चार फरक यांचा फरक दहा, तर इथं येणारा क्लोज, हा नववा क्लोज आणि चौका क्लोज, या तिन्ही क्लोजची बेरीज ही परत दहा चालण्यासाठी मित्रांनो चार आणि नऊ तेरा म्हणजे तीन आणि दहा होण्यासाठी इथं सात क्लोज जर चालला मित्रांनो तर ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही <coughs> दहा चालेल मित्रांनो. तर दहा चालण्यासाठी हा सत्ता क्लोज हा सुपर स्ट्रॉंगमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. तर सत्ता क्लोज तर झाला, पण इथं पाच फरक बघा मित्रांनो, पाच फरक कोणत्या पद्धतीने यायला लागलाय. पाच फरकाचा रिझन हा नाही आहे मित्रांनो माझ्याजवळ, पण रिलीज व्हायला लागले बघा. तर हे नववा ओपन, दशा ओपन, चौका ओपन आणि नववा ओपन हे चार अंकाचं रिझन तो रिलीज केला आहे. आता स्टार्ट टू एंड आहे म्हणून हा दुरी ओपनचा रिझन तो आता इथं पाच फरकासाठी रिलीज करणार आहे. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेला हा नववा ओपन चालतोय त्यावेळेला हा आठ फरक, दहा फरक आणि एक फरक ह्या तिन्ही जोडांच्या फरकांची बेरीज हे नऊ चालते मित्रांनो. का तर हा नववा ओपन आहे म्हणून. तर नववा नंतर हा दशा ओपन आहे मित्रांनो, हा दशा ओपन आहे म्हणून याच्याच क्रॉसला हा दहा फरक, आठ फरक आणि दोन फरक ह्या तिन्ही जोडींच्या फरकांची बेरीज ही दहा चालते मित्रांनो. का तर हा दशा ओपन आहे म्हणून. तर दहा नंतर हा चौका ओपन आहे मित्रांनो, तर याच्याच क्रॉसला हा सात फरक, दोन फरक आणि पाच फरक, सात आणि दोन नऊ, नऊ आणि पाच चौदा म्हणजे चार, या तिन्ही जोडांची बे फरकांची बेरीज ही चारच चालते मित्रांनो. का तर हा चौका ओपन आहे म्हणून. तर चार नंतर हा नववा ओपन आहे मित्रांनो, हा नववा ओपन आहे म्हणून याच्यानंतर हा दोन फरक, चार फरक आणि तीन फरक या तिन्ही जोडांच्या फरकांची बेरीज देखील नऊच चालते मित्रांनो. दोन आणि चार सहा आणि तीन नऊ, का तर हा नववा ओपन आहे म्हणून. तर नववा नंतर लास्ट राऊंड आहे मित्रांनो, हा दुरी ओपन आहे. तर दुरी ओपन आहे म्हणून याच्याच क्रॉसला मित्रांनो हा सात फरक, दहा फरक आणि येणारा फरक ह्या तिन्ही जोडांच्या फरकांची बेरीज ही दोन चालण्यासाठी जर आपण इथं पाचचा फरक ठेवला तर पाच आणि सात बारा आणि दहा म्हणजे दोन चालेल मित्रांनो. तर हे दोनचं रिझन बाहेर पडण्यासाठी तर पाचचा फरक चालायला पाहिजे. तर या पद्धतीनं सत्तावीसची जोडी ही मेन राहणार आहे मित्रांनो, मेन जोडी सत्तावीसचीच राहील. तर मला आणखीन एक फरक स्टार्ट टू एंड लागले मित्रांनो, ते पण दाखवतो बघा. त्यासाठी तुमच्याजवळ काही अंक असतील ओपनसाठी किंवा क्लोजसाठी किंवा बेरीज तुमच्याजवळ जर काही उपलब्ध असेल मित्रांनो तर ते तुम्ही आठ फरकावर जोडून प्ले करू शकता मित्रांनो. तर बघा इथं आठ फरक कोणत्या पद्धतीनं चालणार आहे.
तर बघा मित्रांनो, हा फरक चालतोय आठ, हा आठ फरक आहे म्हणून हा दोन फरक आणि दहा फरक, दोन दहाचा फरक हा आठ चालतोय. तर आठ फरकाच्या क्रॉसलाच हा नऊ फरक आहे, हा नऊ फरक आहे म्हणून याच्या खाली हा तीन फरक आणि दोन फरक, तीन दोनचा फरक हा नऊ चालतोय. तर नऊ फरकाच्या क्रॉसला हा सहा फरक आहे, हा सहा फरक आहे म्हणून याच्या खाली येणारा सात फरक आणि तीन फरक, सात तीनचा फरक हा सहा चालतोय. तर सहा फरकाच्या क्रॉसला इथं सात फरक आहे म्हणून याच्या खाली येणारा फरक हा दहा आणि हा सात फरक, दहा सातचा फरक हा सात चालतोय. तर सात नंतर हा लास्ट राऊंड आहे मित्रांनो, स्टार्ट टू एंड हा दोन फरक आहे. तर येणारा फरक आणि हा फरक यांच्यामधला फरक हा दोन चालण्यासाठी इथं जर आपण आठचा फरक ठेवलं तर आठ आणि दहा यांचा फरक दोन चालेल मित्रांनो. तर या पद्धतीनं हा आठ फरक एक माझ्याजवळ आहे मित्रांनो. तर आपली मेन जोडी आहे सत्तावीस, तर त्या सत्तावीस जोडीसाठी लॉक सिस्टीम बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीनं चाललंय, का चाललंय, ती जोडी तिथं तुम्हाला दाखवेल, पण बघा दाखवतो मी तुम्हाला काय चाललंय नेमकं तिथं. हा नववा ओपनवरच ओपन ओपन पाच फरक चालतोय. नऊ नंतर हा पंजा ओपन, नऊला चार कमी पंजा ओपनवर हा ओपन ओपन चार फरक चालतोय. नऊला चार कमी पाच आणि पाचला चार कमी एक, तर हा एक्का ओपन आणि चौका ओपन हा ओपन ओपनचा तीन फरक चालतोय. त्यावेळेला हा ओपन ओपन पाच फरक म्हणून शुक्रवारी दशा क्लोज चालतोय. हा ओपन ओपन चार फरक म्हणून हा नववा क्लोज गुरुवारी चालतोय आणि हा ओपन ओपन तीन फरक म्हणून अठ्ठा क्लोज हा बुधवारी चालतोय. आणि हा दशा क्लोज म्हणताना हा क्लोज क्लोज दहा फरक चालतोय. हा नववा क्लोज म्हणताना हा क्लोज क्लोज नऊ फरक चालतोय आणि हा अठ्ठा क्लोज म्हणताना जागेवरच हा क्लोज क्लोजचा फरक हा आठ चालतोय मित्रांनो. आता इथं जोड्या चाललेल्या आहेत, त्या जोड्यांचा देखील संबंध आहे मित्रांनो, पण हे पॅटर्न तेवढं तुम्ही लक्षात ठेवून घ्या. कोणतं पॅटर्न? हे ओपन ओपन पाच फरक कट दशा क्लोज दशा क्लोज म्हणताना हा क्लोज क्लोज दहा फरक, हे पॅटर्न तेवढं लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. आता इथं ते देखील दाखवता येते कसं, तर याचाच उलटा. आता आपण छक्का क्लोज आणि हा छक्का क्लोज असा धरला तर ह्याचा जर उलटा धरला छक्का क्लोज छक्का क्लोज यांचा फरक दहा, तर दहा कट पाच फरकाला नऊ चारची जोडी चालते मित्रांनो. आता आपण हा नववा क्लोज म्हणताना हा सत्ता क्लोज छक्का क्लोज नऊ फरक धरलं तर तर हा छक्का क्लोज आणि सत्ता क्लोज हा क्लोज क्लोजचा एक फरक कट सहा फरक तर पंच्याण्णव जोडी चालते. पहिल्यांदा चौऱ्याण्णवची जोडी, त्यानंतर पंच्याण्णवची जोडी, तर आता जोडी चालायला पाहिजे शहाण्णवची मित्रांनो. तर पहिल्यांदा आपण अठ्ठा क्लोज म्हणताना क्लोज क्लोज आठ फरक धरलं, तेच जर हा छक्का ओपन छक्का क्लोज आणि अठ्ठा क्लोज हा क्लोज क्लोजचा दोन फरक तर दोन कट सात, तर हा जोडीत सात फरक शहाण्णवची जोडी चालते मित्रांनो. तर ही जोड चालल्यानंतर ही देखील जोड चालल्या मित्रांनो शुक्रवारी एका ओपनवर दहा फरकाची जोड चालते. एक आणि हा नऊ फरकाचा जोड चालतोय मित्रांनो, एका ओपनवर नऊ फरकाची जोड चालते. एक आणि तीन चौका ओपनवर दहा फरकाची जोड चालते. तर चार आणि तीन सत्ता ओपनवर मित्रांनो पहिल्यांदा नऊ फरक, हा दहा फरक, तर एक फरक सत्ता ओपनवर म्हणजे अठ्ठ्याहत्तरची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. तर ही शहाण्णवची जोडी चालल्यानंतर हे सत्ता ओपनवर एक फरक अठ्ठ्याहत्तरची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. तर या जोडीनंतर देखील मित्रांनो इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात नववा ओपनवर सहा बेरजेची जोडी चालते. तर इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात पाच बेरीज चालते मित्रांनो, पण नऊला तीन तेजी दुरी ओपनवर पाच बेरीज चालते. पहिल्यांदा नववा ओपनवर सहा बेरीज चालली, नऊला तीन तेजी दुरी ओपनवर पाच बेरीज चालली. तर आता दोनला तीन तेजी पंजा ओपनवर चार बेरीज म्हणजे पाच नऊ जोडी चालायला पाहिजे तिसऱ्या आठवड्यात गुरुवारी. तर ही जोडी ज्यावेळेला चालते त्यावेळेला एक दोन आणि तीन तिसऱ्या आठवड्यात पंजा ओपनवर चार बेरीज देखील अगदी राईटमध्ये या जोड्या चाललेल्या आहेत मित्रांनो. तर आता आपण परत येऊया कुठं, तर हा ओपन ओपनचा तीन फरक कट अठ्ठा क्लोज, तर हा क्लोज क्लोजचा फरक आठ चालतोय मित्रांनो. तर हा पंजा ओपनवर चार फरक कट नववा क्लोज, तर हा क्लोज क्लोजचा फरक हा नऊ चालतोय, सात सहाचा फरक नऊ चालतोय. तर हे ओपन ओपनचा पाच फरक कट दशा क्लोज, तर हा छक्का क्लोज छक्का क्लोजचा फरक दहा चालतोय. तर हे का दाखवतो मित्रांनो, तर आपला फरक आहे पाच मित्रांनो. तर ही जोड चालल्यानंतर ज्यावेळेला ही नऊ चारची जोडी चालल्या, हे तीन बेरजेचा तीन फरक कधी रिलीज करतोय मित्रांनो, तीन फरक हे इथं रिलीज केला तिरी ओपनवर मित्रांनो, तीन फरक रिलीज केला. ज्यावेळेला हे पॅटर्न चाललं मित्रांनो त्यावेळेला इथं ही जोडी चालली आपली पंच्याण्णवची, तर ह्या जोडीचा बेरीज आहे चार. तर ह्या चार बेरजेचा चार फरक कधी रिलीज होणार आहे मित्रांनो, हे याच आठवड्यात आहे, हे धरायचं नाही आहे आपल्याला, ह्याच्या नंतर न धरायचं आहे, म्हणजे इथून खाली चार फरक कधी रिलीज करतोय, तर हा इथं करतोय. तर हा कशावर रिलीज करतोय मित्रांनो, दशा ओपनवर रिलीज करतोय. पहिल्यांदा कशावर रिलीज केलाय तो, तिरी ओपनवर रिलीज केलाय, तीनला सात तेजी दशा ओपनवर आणि दहाला सात तेजी सत्ता ओपनवर मित्रांनो. हे पॅटर्न ज्यावेळेला चाललंय त्यावेळेला ही जोडी चालली आहे शहाण्णवची, तर हा पाच बेरजेचा पाच फरक जर इथं रिलीज करणार झाला तर तो कशावर दाखवतोय मित्रांनो, सत्ता ओपनवर, म्हणजे बहात्तरची जोडी दाखवतोय. आपली जोडी काय आहे मित्रांनो, सत्तावीस. तर ही सत्तावीस इथं का चालणार आहे मित्रांनो, तर बघा इथं लक्ष देऊन बघा मित्रांनो, सत्तावीस जोडी काय आणि कोणत्या पद्धतीनं काय काय चालवतोय तो. फक्त आपल्याला जोड्या दिसत असतात, पण त्या जोड्या करायचं कारण काय असतंय आणि त्या जोड्यानंतर पुढं काय चालणार असते हे देखील तुम्हाला इथं व्यवस्थित दाखवतो बघा मित्रांनो. तर हा तीन फरक जर इथं मित्रांनो तो रिलीज करणार झाला तर बघा मित्रांनो, ज्यावेळेला ही आपली तीन बेरीज चालली त्यावेळेला मित्रांनो एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात मित्रांनो हा पंजा क्लोज, नववा क्लोज आणि नववा क्लोज, नऊ नऊ अठरा आठ, आठ आणि पाच तेरा म्हणजे तीन. तर ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज देखील तीनच चालायला पाहिजे मित्रांनो. बेरीज काय चालायला पाहिजे, तीन चालायला पाहिजे. त्यावेळेला हा सोमवारी इथं तीन फरक रिलीज करणार आहे, सोमवारी तीन फरक रिलीज करणार आहे. आता इथं बघा मी काय काय दाखवायला लागलोय तुम्हाला. हे जोडी तो रिलीज केला, हे अंकांचं तुम्ही सोडून द्या, फक्त हे जोड्या जरी तुम्ही तीन धरला, हे तीन बेरीज म्हणून एक दोन तीन म्हणजे ह्या तीन जोड्या तर चालल्या, तीन जोड्या चालल्यानंतर तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा तीन बेरजेचा तीन फरकासाठी तुम्ही छत्तीस झिरो चार आणि बहात्तरची जोडी धरणार, पण तो सत्तावीस कोणत्या पद्धतीनं करणार हे मी दाखवायला लागलोय. हे तीन बेरीज ज्यावेळेला चालवतोय त्यावेळेला ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही तीन तो चालवत चालवायला पाहिजे. हे तीन चालवत असताना क्लोजची बेरीज त्यावेळेला हा जोडीत फरक तीन चालायला पाहिजे.
आता इथं दुरी ओपन देखील का चालणार आहे सोमवारी मित्रांनो चालूला ते देखील दाखवणार आहे. त्यासाठी हा पॅटर्न आहे मित्रांनो. हा ओपन ओपन पाच फरक दशा क्लोज, हा क्लोज क्लोज दहा फरक चालतोय. त्यावेळेला इथून मित्रांनो एक दोन तीन चारला हा नववा ओपन, पंजा ओपन आणि एक्का ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही पाच चालते मित्रांनो. का तर हे ओपन ओपन पाच फरक कट दशा क्लोज दशा क्लोज, तर हा क्लोज क्लोज दहा फरक दहा कट पाच, तर एक दोन तीन चारला येणारा ओपन हा डोक्यावरील तिन्ही ओपनच्या बेरीज हे पाच चालतोय मित्रांनो. त्यावेळेला हा क्लोज चालतोय एक्का मित्रांनो. तर हे चार फरक रिलीज करणार झाला मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेला हे पॅटर्न सगळं चालवला तो चार फरक ओपन ओपनचा चार कट नववा क्लोज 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 नऊ फरक चालवला, हा नऊ फरक आहे तर नऊ कट चार, तर एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात मित्रांनो येणारा ओपन हा एक्का नववा आणि चौका ह्या तिन्ही ओपनची बेरीज देखील चारच चालते. का तर हा क्लोज क्लोजचा फरक नऊ कट हे चार बेरीज चालते. चार बेरीज ज्याला ज्याला एक्का ओपन चालतोय त्याला क्लोज चालतोय हा चौका मित्रांनो. पहिल्यांदा क्लोज काय चालला होता, एक्का क्लोज चालला होता. ओपन ओपनची बेरीज तीन ओपनची बेरीज पाच चालते, त्यावेळेला एक्का क्लोज चालला होता. एकला तीन तिजी चौका क्लोज चालला होता, तर आता चौकाला तीन तिजी सत्ता क्लोज चालायला पाहिजे, पण तिन्ही ओपनची बेरीज ही तीन चालायला पाहिजे मित्रांनो. तर ज्यावेळेला हा ओपन ओपनचा तीन फरक चालला, तीन फरक कट अट्टा क्लोज चालला, तर अट्टा क्लोजचा क्लोज क्लोज फरक आठ चालला, तर आठ कट तीन, तर मित्रांनो एक दोन तीन चार पाच आणि सहाला पहिल्यांदा बघा मित्रांनो, ज्यावेळेला हा ओपन क्लोज क्लोजचा फरक दहा चालला त्यावेळेला इथून एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात मित्रांनो तिन्ही ओपनचा बेरीज पाच चालतोय, त्यावेळेला एका क्लोज चालतोय चौथ्या आठवड्यात. तर हे पाचव्या आठवड्यात मित्रांनो हे क्लोज क्लोज नऊ फरक नऊ कट चार, तर एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात ह्या तिन्ही ओपनचा बेरीज हा चार चालतोय. पहिल्यांदा चौथ्या पाचव्या, तर आता इथं सहाव्या आठवड्यात मित्रांनो, तर हा क्लोज क्लोज आठ फरक आठ कट तीन, तर एक दोन तीन चार पाच आणि सहाव्या आठवड्यात मित्रांनो इथं येणारा ओपन हा दुरी नववा ओपन आणि हा दुरी ओपन दोन आणि नऊ यांची बेरीज झाली एक मित्रांनो. तर तीन बेरीज चालण्यासाठी इथं दुरी ओपन चालायला पाहिजे, क्लोज चालायला पाहिजे सत्ता मित्रांनो. पण हे सत्ता क्लोज आता इथं एकच बाजू दाखवली, तर आता दुसरी बाजू बघा, हे हे तीन बेरीज चालते. जर तीन फरक रिलीज करत असला तर इथून एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात ह्या तिन्ही क्लोजची बेरीज तीन देखील चालायला पाहिजे आणि जोडीत फरक देखील त्याला तो तीनची रिलीज करायला पाहिजे. आणि हे चार बेरीज ज्याला तो जोडीत रिलीज केला मित्रांनो, तर इथून एक दोन तीन चार पाच आणि सहाला मित्रांनो, नाही पाचलाच मित्रांनो. आता इथं एक दोन तीन चार पाचव्या आठवड्यात ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही तीन चालते, त्यावेळेला जोडीत तीन फरक चालतोय पाचव्या आठवड्यात. तर ही जोडी ज्यावेळेला चालते ह्या जोडीची बेरीज चार, तर एक दोन तीन चार आणि पाचव्याच आठवड्यात मित्रांनो, पण बुधवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो हे तिरी क्लोज दशा क्लोज आणि एका क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज हे तो चार चालवायला पाहिजे, तिन्ही क्लोजची बेरीज चार चालवायला पाहिजे. त्यावेळेला जोडीत फरक देखील चार चालायला पाहिजे. आणि जागेवरच मित्रांनो ह्या जोडीचा बेरीज पाच आहे, तर इथून सरकून सोमवारी मित्रांनो एक दोन तीन चार पाचला हा पाच बेरीज आहे, म्हणून ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज हा पाच चालायला पाहिजे. तर नऊ आणि नऊ अठरा म्हणजे आठ आणि येणारा क्लोज सत्ता, ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही पाच चालण्यासाठी तर सत्ता क्लोज पण चालायला पाहिजे आणि जागेवर हा पाच फरक देखील चालायला पाहिजे, म्हणजे सत्तावीस जोडी मित्रांनो. या पद्धतीने ही सत्तावीस जोडी आहे. आता तुम्हाला हे खूप किचकट वाटलं असेल मित्रांनो, एक लाईन आणखीन एक लाईन दाखवतो तुम्हाला सत्तावीस जोडीसाठी. तर तर बघा हा छक्का ओपन, हे लाईन थोडक्यात दाखवतोय मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. छक्का ओपन हा एक फरक चालतोय, त्यानंतर सहा आणि दोन अठ्ठा ओपनवर हा तीन फरक चालतोय. पहिल्यांदा छक्का ओपनवर एक फरक चालला शुक्रवारी, तर शुक्रवार नंतर सरकून गुरुवारी मित्रांनो अठ्ठा ओपनवर एकला दोन तिची तीन फरक चालला, तर आता तीनला दोन तिची पाच फरक चालायला पाहिजे बुधवारी, पण आठला दोन तिची दशा ओपनवर, तर हा दशा ओपनवर पाच फरकाची जोडी बुधवारी चालते मित्रांनो. लाईन फास्ट दाखवतोय, जोड्या ह्या शिकवणीमध्येच आहेत, व्यवस्थित तुम्ही बघून घ्या मित्रांनो. तर ज्यावेळेला ह्या जोड्या चालतात मित्रांनो त्यावेळेला हा चौका ओपनवर नऊ फरकाची जोडी चालते गुरुवारी खालच्या आठवड्यात. तर ही जोड चालल्यानंतर खालच्याच आठवड्यात तिरी ओपनवर आठ फरकाची जोडी चालत्या आणि हे जोड चालल्यानंतर गुरुवारी खालच्या आठवड्यात हे दुरी ओपनवर सात फरक चालते मित्रांनो. आता इथं ही जोड मित्रांनो आता दाखवतोच बघा. आता ह्या दोन जोड्यांचं फाउंडेशन दाखवून मी तुम्हाला डायरेक्ट दाखवू शक दाखवू शकलो असतो. हा चौका ओपनला चौका ओपन जर रिलीज होणार झाला तर हा त्रेचाळीस जोडी चालतोय. हा तिरी ओपनला तिरी ओपन जर चालणार झाला तर हा तीस जोड चालतोय. पहिल्यांदा तिरी क्लोज, तीनला सात तिची दशा क्लोज आणि दहाला सात तिची सत्ता क्लोज चालायला पाहिजे जर हा दुरी ओपनला दुरी ओपन सोमवार मार्केटला जर रिलीज होणार झाला तर. पण आता इथं बघा ह्या जोड्या ज्यावेळा चालल्या मित्रांनो, ह्या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालली, पण ही जोड चालत असताना हा तिरी क्लोजला तिरी क्लोज तिसऱ्या आठवड्यात सोमवारी चालायला पाहिजे. जोडी चालत्या त्र्याण्णवची मित्रांनो, नववा ओपन हा कॉमन चालतोय तिसऱ्या आठवड्यात सोमवारी. तर या जोडीवर ही जोड ज्यावेळेला चालत्या तर इथून हा एका क्लोजला एका क्लोज दुसऱ्या आठवड्यात चालतोय सोमवारी, पण नववा ओपन कॉमन घेऊनच चालतोय मित्रांनो दुसऱ्या आठवड्यात. पहिल्यांदा तिसऱ्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात, तर आता जागेवरच हा नववा क्लोजला नववा क्लोज चालतोय, पण नववा क्लोज चालत असताना हा नववा ओपनवरच नववा क्लोज चालतोय मित्रांनो. हे तर एक बाजू झाली मित्रांनो, एका टचमध्ये झालं हे एकोणतीस जोड. आता दुसरी जोड दुसऱ्या टचमध्ये बघा हीच एकोणतीस जोडीसाठी तो कसं खेळ म्हणजे किती फास्ट तो चालवायला लागलाय. तर ही जोड चालली तर परत तिरी क्लोजला तिरी क्लोज चालवतोय गुरुवारी, पण जोडीची बेरीज हे तीन चालवतोय. तर हा एका क्लोजला एका क्लोज याच आठवड्यात चालवतोय गुरुवारी, जोडीची बेरीज ही दोन चालवतोय. पहिल्यांदा तीन बेरीज चालवला, दोन बेरीज चालवला, तर आता जोडीची बेरीज ही एक चालायला पाहिजे. तर हा नववा क्लोजला नववा क्लोज याच आठवड्यात घेऊन हे परत एक बेरीज चालवलाय मित्रांनो. आणि ज्या वेळेला हा चौका क्लोजला चौका चौका ओपनला चौका ओपन ज्यावेळेला तो रिलीज करणार आहे, ही जोडी तो रिलीज करणार आहे मित्रांनो, आणि हे तिरी ओपनला तिरी ओपन ज्यावेळेला तो रिलीज करणार आहे आणि हे दुरी ओपनला दुरी ओपन इथं जोड रिलीज व्हायला पाहिजे. तर का रिलीज व्हायला पाहिजे? तर ही जोड रिलीज व्हायच्या आधी मित्रांनो हे दशा ओपनवर तीन बेरीज चालायला पाहिजे. हा तिसरा टच चालू झाला मित्रांनो त्या एकोणतीस जोडीसाठी. तर हे दशा ओपनवर तीन बेरजेची जोडी रिलीज व्हायला पाहिजे. पहिल्यांदा आपण हे त्र्याण्णववर दहा तीन बघितलं तर हा दहा तीन इथं वेगळं ठेवला येतो, म्हणजेच काय चालूला एकोणतीस ही एकच जोड आहे, पण ते तीन टचमध्ये तो धरला मित्रांनो. जर ही जोड रिलीज करणार झाला तर हे दशा ओपनवर तीन बेरीज चालायला पाहिजे. आणि हे तिरी ओपनवर हे सात फरक जर चालवणार झाला तर हे एका ओपनवर दोन बेरीज चालवतोय. आणि इथं दुरी ओपनवर पाच फरकाची जोड जर चालवणार झाला तर हे दुरी ओपनवर एक बेरजेची जोडी म्हणजे एकोणतीस जोड चालवतोय. तर या पद्धतीनं जोड्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आठ फरक एक मी दाखवलेला आहे इथं. आठ फरकासाठी तुमच्याजवळ काही अंक असतील तर तुम्ही जोडून हे देऊ शकता मित्रांनो. तर मेन जोडी राहील आजची सत्तावीसच. सत्तावीस बरोबर आता जोडी देतो तुम्हाला इथं दाखवतोय कोणती जोड बरं, तर हे छत्तीस आणि छत्तीस नंतर हे झिरो चार आणि इथं बहात्तर एक दाखवतोय. ते बहात्तर एक तुम्ही पाच फरकासाठी धरू शकता मित्रांनो. पण माझ्या मते तरी मी कटमध्ये जोड्या देत नाही. अपोजिट देखील मला फेल गेलं तरी चालतंय मित्रांनो, पण मी सिंगलवाला आहे, मला सिंगल जोडी चालायला पाहिजे आज सत्तावीस मित्रांनो. तर या पद्धतीनं जोडी आहे, पण तरी देखील मित्रांनो जोड हे आपापल्या जबाबदारीवरच प्ले करा, कारण काही लाईनी माझ्याजवळ अशा आहेत की त्या लाईनीमध्ये फॉल्ट हा आलेला आहे मित्रांनो. त्यामुळे मी सगळ्या लाईनी काही इथं दाखवत नाही आहे. जवळजवळ सात ते आठ लाईन ट्रिकमधून सिंगल आणि ते देखील लॉक सिस्टीमवर सत्तावीस जोडी इथं माझ्याजवळ उपलब्ध आहे. पण दोन लाईन ट्रिकमध्ये मित्रांनो एक इथं फॉल्ट आलेला आहे आणि एक इथं फॉल्ट आलेला आहे. इथं तीन फरक चालला मित्रांनो, पण जोडी नाही इथं तीन फरकाची. हां, चौका क्लोज चालला मित्रांनो इथं, पण चौका क्लोजवर इथं जोडी नाही तो दिला. आणि इथं पंचवीस जोडी चालायला पाहिजे झाली ती ती पंचवीस जोड देखील चालला नाही. असं दोन वेगवेगळ्या लाईन ट्रिकमध्ये हे दोन फॉल्ट झालेले आहेत मित्रांनो सत्तावीस जोडीसाठी. आणि जितक्या मी लाईनी बघतोय मित्रांनो त्या लाईनीमधून सिंगल जोड आणि बिगर फॉल्टचा चालायला पाहिजे त्यावेळेला मी ती जोड फास्टमध्ये खेळवत असतो. तर हे दोन लाईन ट्रिकमधून मला फॉल्ट झाल्यामुळं आजची जोड मी फास्टमध्ये सांगणार होतो, ते फास्टमध्ये म्हणून सांगत नाही आहे मित्रांनो. पण बघा तुमची लक, तुमचं नशीब जर असेल तर काही ना काही यातलं मिळेल मित्रांनो तुम्हाला. तर ठीक आहे मित्रांनो, बस करतो आता, वेळ झालेला आहे. ओके.